माढ्यातील माजी आमदार धनाजी साठे हे भाजपशी काडीमोड करण्याच्या तयारीत असून येत्या 2 दिवसात ते त्यांची भूमिका स्पष्ट करतील अशी माहिती निकटवर्तीयांनी दिली.
माढा लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत माढ्याचे माजी आमदार धनाजी साठे हे भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या इराद्यात असून पक्षश्रेष्ठींकडून निर्णय प्रक्रियेत तसंच सन्मानाची वागणूक मिळत नसल्यानं साठे हे पक्षावर कमालीचे नाराज झाले आहेत. त्यातच कार्यकर्त्यांची त्यांनी माढ्यात बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी पक्षावर नाराजीचा सूर दर्शवला. त्यामुळं साठेंची भूमिका काय असणार याकडे मतदारसंघाचं लक्ष वेधलं गेलं आहे. 2 दिवसात आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचं माजी आमदार धनाजी साठे यांनी सांगितलं.
पण पक्षात आम्हाला कुठेही विचारात न घेतल्यामुळं आम्ही पक्षावर नाराज आहे.
कशामुळे नाराज आहो किंवा काय भावना काय आहे तुमच्या आज?
आमच्याकडे जिल्ह्याचं पद असून आमचा कुठेही फोटो नसतो. इथल्या तालुका अध्यक्षांचा फोटो येतोय, पण जिल्हा अध्यक्षाचा फोटो येतो. आमचे धना आमदार मान्य माजी आमदार साठे यांचा माजी आमदार असून सुद्धा त्यांचा कुठे सन्मान ह्याची वागणूक मिळत नाही या पक्षात. आम्ही एवढं हे मनापासून काम करून आम्हाला ही इथं ही अन्याय हे करावं लागतं. मग आमचा स्वतंत्र गट आहे तरी आम्हाला इथं किंमत नाही. एवढा मोठा गट तालुक्यात आमचा.
आमचे नेते सांगतील तीच आम्ही दिशा ठरवू, पण आम्ही सध्या तर पक्षावर नाराज आहे. नेते काय म्हणतील त्या भूमिकेवर चालू आहे.
माढा शहरासह तालुक्यात साठे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. शिवाय साठे यांचे नातेवाईक माण खटाव भागात देखील आहेत. त्यामुळे नाराज झालेल्या साठे यांचं मनोमिलन करण्यात भाजपा यशस्वी ठरणार की साठे दुसरी भूमिका घेणार याकडे नजरा लागल्या आहेत. माजी आमदार धनाजी साठे आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मैत्रीचं नातं किती घट्ट होतं हे सर्व परिचित आहे. विलासराव देशमुख यांच्यामुळं काँग्रेसमध्ये उभारी घेतलेले माजी आमदार साठे हे विलासराव यांच्या जाण्यानं पक्षात बैचेन झाले होते. त्यातच 2014च्या विधानसभा निवडणुकीसाठी माजी आमदार साठे यांचे पुत्र दादासाहेब साठे यांना तिकीट जाहीर करण्यात आलं. मात्र ऐन वेळेस पक्षातील जिल्हा पातळीवरील नेते मंडळीकडून उमेदवारीसाठी पैशांची मागणी करण्यात आल्यानं त्यांनी काँग्रेसला रामराम करीत कमळ हाती घेतलं. साठे यांच्या भाजपा प्रवेशामुळे माढा तालुक्यात भाजपाला अच्छे दिन आले. मात्र भाजपामध्ये 5 वर्ष येऊन देखील माजी आमदार साठे असोत की त्यांचा सामान्य कार्यकर्ता यांना पक्षप्रवाहात सामील करून घेतलं गेलं नाही. सन्मानाची वागणूकही देण्यात आलेली नाही. त्यामुळे साठे गट आता कोणतं पाऊल टाकणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.